इतक्या खालच्या पातळीवर द्वेष करणं राजकारण्यांना शोभत नाही, विखे पाटलांचा सुप्रिया सुळेंवर पलटवार. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या प्रवक्त्यांची बैठक नुकतीच पार पडली आणि या बैठकीत खासदार सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांना टार्गेट करण्याच्या सूचना दिल्याची चर्चा आहे. आता यावरून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सुप्रिया सुळेंवर पलटवार केला आहे. eknathshinde से बैर नहीं पर देवेंद्र तेरी खैर नहीं असा नारा सुप्रिया सुळे यांनी प्रवक्त्यांच्या बैठकीत दिल्याचं समजतंय. आपलं टार्गेट फक्त devendrafadnavis असतील, मुख्यमंत्र्यांवर आपण टीका करायची नाही, सरकारवर टीका करताना फक्त देवेंद्र यांच्यावर टीका करायची असं सुप्रिया सुळे म्हणाल्याची माहिती आहे. आणि यावरून राधाकृष्ण विखेंनी सुप्रिया सुळेंवर निशाणा साधलाय. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की मविआला लोकसभा निवडणुकीत अपघातानं यश मिळालंय, त्यामुळे हा मस्तवालपणा योग्य नाही. इतक्या खालच्या पातळीला जाऊन राजकारणातील द्वेष करणं राजकारण्यांना शोभत नाही. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेली प्रगती पाहून यांना पोटसूळ उठलंय. राज्यात पुन्हा युत महायुतीचाच मुख्यमंत्री येणार असंही त्यांनी म्हटलेलं आहे.
म- मला वाटतं इतका मस्तवालपणा काही बरोबर नाही आहे आणि त्यामुळे मला वाटतं की राजकारणामध्ये इतक्या खालच्या पातळीवर जाऊन इतका द्वेष आणि मत्सर अ, करणं हे निश्चितच अ, राजकारणातील लोकांना शोभत नाही.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.